You're watching Ahmednagar City Channel.
आज दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवक तालुका अध्यक्ष सरफराज पठाण कयूम खान यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. नाईकवाडी मोहल्ला यंग ग्रुप तर्फे तसेच इन्सानियत फाउंडेशन तर्फे करण्यात आला. तसेच आयुब मामू, रिजवान अंकल, पप्पू बेग, मतीन शेख, सोनू कलेक्शन, शाखेब शेख, आर एस पठाण, सोफियान इनामदार, नवाज इनामदार, फैजल पठाण वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आणि सर्व मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Shevgaon.
National consumer फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel A C dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत.